pro govinda ही स्पोर्ट्स आहे आणि ह्या स्पोर्ट्समध्ये या लोकांनी राजकारण आणता कामा नये. विजय वडेट्टीवार, रोहित पवार विरोधी पक्षाचे जे सदस्य आहेत, ज्यांनी अनेक वर्ष ह्या स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून बहुत बरेच काही उपक्रम राबवले, त्यांनी ते आरोप केलेला आणि विरोधी पक्षाचे सदस्य त्यांनी आरोप करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्यांचं दुकान त्याशिवाय चालणार नाही. पहिली गोष्ट अशी की pro govinda ही स्पोर्ट्स आहे आणि ह्या स्पोर्ट्समध्ये या लोकांनी राजकारण आणता कामा नये, कारण रोहित पवार सुद्धा एम पी एल सारख्या क्रिकेटच्या टुर्नामेंट ह्या पुण्याला घेत असतात आणि ह्या स्पोर्ट्सला पुढे करण्यासाठी काही जर वीस पंचवीस एजन्सी ज्या आहेत त्या गेल्या तीन वर्षापासून प्रो गोविंदाला पूर्वेश सरनाईक ज्याचा अध्यक्ष आहे त्याला स्पॉन्सरशिप देत आहेत. उलट ह्या प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा प्रताप सरनाईकनी रॅपिडोने इलिगल काम जे केलं त्याच्या विरोधामध्ये स्टिंग ऑपरेशन केलं, रॅपिडोची बाईक पकडून दिली आणि त्यानंतर त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला. म्हणजे स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय त्यांनी शासनाला विकत घेतलंय का? बिलकुल नाही. त्यांनी जर चुकीचं काम केलं शासन त्यांच्यावर कारवाई करेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये असे जे इलिगल कामं करणारे शासन त्याला पाठीशी घालणार नाही, हा प्रश्न एक. दुसरा असं आहे की तीन वर्षापूर्वी तर प्रताप सरनाईक ट्रान्सपोर्ट मिनिस्टर नव्हता हो. pro govinda तीन वर्षापासून चालू आहे. प्रो गोविंदाला तीन वर्षापासून ह्या वीस पंचवीस ज्या एजन्सीज आहेत त्या स्पॉन्सरशिप करतायत, म्हणून काय एवढा त्याचा बाऊ करायची विरोधी पक्षाच्या सदस्यांना काही गरज नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की खेळामध्ये राजकारण आणता कामा नये. बघा, प्रो गोविंदासारखी जर एखादी स्पर्धा इंटरनॅशनल लेवलला पोहोचत असेल तर त्यांना मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे. आणि हे जे rapido किंवा इतर ज्या काही संस्था आहेत, प्रताप सरनाईक फाउंडेशन सुद्धा एक स्पॉन्सरर आहे, आम्ही सुद्धा स्पॉन्सरशिप घेतलेली आहे. म्हणून काय कुणी चुकीचं करत असेल त्याला शासन पाठीशी बिलकुल घालणार नाही. बोला.
आरोप आरोप जो आहे तो त्यांचा असा हाच आहे की आधी कारवाई केली आणि मग त्यातून स्पॉन्सरशिप मिळवली.
rapido बाबत
अहो, तीन वर्षापूर्वीच आहे प्रश्न हाच आहे ना की लोकांना फसवायचं कारण अशा पद्धतीनं जर ते करत असेल, तीन वर्षापूर्वी काय प्रताप सरनाईक ट्रान्सपोर्ट मिनिस्टर होता का? तीन वर्षापासून प्रो गोविंदाच्या स्पर्धा चालू आहे, दरवर्षी त्या स्पर्धा होतात, मग ह्याच्यापूर्वी का नाही आरोप केला? आणि दुसरं महत्वाचं, उलट कौतुक करायला पाहिजे की एखाद्या संस्थेनं प्रो गोविंदाला स्पॉन्सरशिप दिल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली. बेकायदेशीर कामं करणाऱ्या प्रताप सरनाईक किंवा ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट बिलकुल सोडणार नाही, शासन पाठीशी घालणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, फक्त ड्रायव्हरवर नाही, आम्ही त्या डायरेक्टर जे आहेत त्या डायरेक्टरवर सुद्धा एफ आय आर दाखल केलेले आहेत. त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा काही संबंध येत नाही. वडेट्टीवार म्हणा किंवा रोहित पवार म्हणा, हे विरोधी पक्षाचे सदस्य ते आरोप करत राहतील, म्हणून त्या आरोपाला काय आम्ही बळी पडायचं का? बिलकुल नाही. याच्या पुढे ओला असू द्या, उबेर असू द्या, rapido असू द्या किंवा अजून कुणी असू द्या, एखाद्या खेळाला स्पॉन्सरशिप दिली म्हणून काय त्यांना शासन त्यांनी विकत घेतलेलं नाही, त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाईल.
तुम्ही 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 होती त्या संदर्भात तुम्ही पाऊल
रॅपिडोची तक्रार नक्की
नाही, rapido, ओला, उबेर ह्या तक्रारी अनेक विधान परिषदेच्या सदस्यांनी किंवा विधानसभेच्या सदस्यांनी हिवाळी अधि आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडल्यानंतर मी स्वतः जाऊन त्यांना पकडून दिलेलं आहे.
उचललं होतं.
उलट तुम्ही कौतुक करायला पाहिजे, जर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली गेल्या तीन वर्षापासून ते आम्हाला आमचे स्पॉन्सरर आहे आणि असं असताना जर आम्हाला कारवाई नसती करायची तर आम्ही कारवाईच केली नसती. मग त्यावेळेस तुम्ही असं म्हणाला असतात का की स्पॉन्सरशिप दिली म्हणून rapido ला पाठीशी घातलंय, ओलाला पाठीशी घातलंय, उबरला पाठीशी घातलंय? बिलकुल नाही. जर चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कोणी काम करत असेल तर त्याला पाठीशी बिलकुल घालता घातलं जाणार नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ह्या ज्या काही संस्था आहेत, ओला आहे, उबेर आहे, rapido आहे, आम्ही त्यांना परवानगी पण द्यायला तयार आहोत, पण त्यांना सांगितलं तुम्ही रीतसर अप्लिकेशन करा आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ही सर्व्हिस तुम्ही चालवा, जेणेकरून राज्याला महसूल मिळेल.